हे ओळखला तिला यो यो ते स्किमर जॉनी सिन्स लावड्याचा. कसा आहे ह्यो? गेम चेंजर आहे की नाही? आणि एकदा गेम करायचा, त्यापेक्षा आपण उठलेलं बरं आहे. बघू नकोस. तर नमस्कार माझ्या भावांनो, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या ट्रक लवर बंड्या 07, यूट्यूबला 07 आहे. ट्रक लवर बंड्या मध्ये पेस बीस काय द्यायचं नाही. ट्रक लवर बंड्या 07 मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आम्ही पोचलेलो होतो राजस्थानमध्ये जोधपूरला. तिथं गाडी आम्ही खाली केली आहे आणि इथं मस्तपैकी आम्ही हॉटेलला आलतो. तर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला फुल मजा येणार, फुल कॉमेडी वाटणार. तर आम्ही इथं हॉटेलला थांबलेलो होतं मस्तपैकी. आता मस्तपैकी आता झोपणार आहे आम्ही. इथनं उठून सकाळी जालोरला जाणार आहे, म्हणजे राजस्थानमध्ये जायचे जालोर. तिथं गाड्या मार्बल तीन रोड म्हणजे लोड करतात. तिथं आता जाऊन सकाळी गाडी भरायचं बघायचे. तर म्हणलं इथं मस्तपैकी आता इथं झोपणार आहे, त्यामुळं काय विषय नाही. इथं एकतर गरम व्हायला लागले, इथं सगळीकडनं घामच यायला लागलाय. राजस्थान म्हणलं आता गरमी चालू झाली आहे, त्यात काय विषय नाही. आता मस्तपैकी म्हणलं 90 90 लावूया आणि झोपून टाकूया म्हणलं इथं. तर आता मस्तपैकी 90 घेतले, मस्तपैकी 90 मार लावली. तर तुम्ही आता इथून पुढे ब्लॉग बघत राहा यूट्यूबला. आणि यूट्यूबला चॅनेलला सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा. त्यांनी ती घंटी असते ना, घंटी पण वाजवा. तर आता मस्तपैकी आता इथनं गेल्यानंतर ना, जालोरला गेल्यानंतर ना गाडी भरतेलं बिरतेलं म्हणजे सगळं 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 ते आता चालू करणार ना टाकायला. एवढे दिवस मी टाकत नव्हतो, पण आता टाकायला चालू करणार आहे. तर बघत राहा उद्याच्याला. त्यावर आम्ही चेस. कसा आहे, कसा आहे विषय? हा, इकडे कुठं? तर नमस्कार मित्रांनो, जालोरमध्ये पोचलेलो आहे आम्ही रात्री तिथनं निघाल्यानंतर ना. आणि सकाळी उठून आता आम्ही आंघोळ करायला आलतो. आणि ही जालोरमध्ये बघा, ही असं आंघोळीची सोय आहे. सगळ्यांनी बाथरूम बिथरूम असं सगळे पैसे द्यायला लागतात खरं, एकट्याला 20 रुपये आहे. आणि मस्त त्या आंघोळ बिंघोळ केली आहे. तर आता तुम्हाला गंमत दाखवतो, तुम्ही बघा नसता. तर इथं आंघोळ करून आम्ही बाहेर आलेलो आहे. आणि हे येऊ बघा, ह्यो डॉगेश भाई, डॉगेश भाई, हा हा, हे ओळखला तुला. ह्यो ह्यो तो स्किमर जॉनी सिन्स लावड्याचा कसा आहे ह्यो, गेम चेंजर आहे नाही? आणि एकदा गेम करायचा त्यापेक्षा आपण उठलेलं बरं आहे. बघू नकोस. तर आता आंघोळ केली आम्ही, आता गाडीकडे चालू आहे. मालाचं गाडी भरायचं बघूया. आपण गाडी भरून आले फायनली. आणि दिप्या आणि गुंड्या गेलते दोघ जण रांड्याची गाडी भरला. हे दगड टाकून आले बघा उडीवर. बिनकामाचं वजन वाढायला, पार्टीच्या वजन वाढायला दगड टाकून घेऊन आले. ती दगड पॅकिंगला घालायची घेऊन आलेत म्हणून पार्टीला गोड लावायची काम आहेत सगळी. दगड सगळी दगड भरून आलेत. इथनं वरनं ही दगड पॅकिंगला एवढी दगड घातली ती. आता हे फायनली आता गाडी भरून येवली आणि तासगावचा माल भरलोय आम्ही.
तासगावच्या मालका समजेल.
तासगाव. तर आता गाडी भरलेली आहे आणि बिल बिल सगळे मिळाले. आता आपण चाललोय बघा. ते आपले भाऊबंद आपले मालेगावचे आहेत. ओळखला असला तर कमेंट मध्ये सांगा कोण आहे तो. आणि आता गाडी मस्तपैकी गाडी अगरबत्ती तीन लावून घेतलेली आहे आता पुसून. इकडे भात शिजायला घातलाय रनिंग मध्ये. आता जायचंय. तर आता निघ्या. तर आता आम्ही निघलेला गाडी भरून. तो रस्ता बघा कसा आहे. आता जालोर मधनं आम्ही भरून निघली, तासगावचा माल भरलेला आहे. आणि ह्यो रस्ता आहे की नाही ह्यो खूप केला पहिला काय नव्हतं. आणि मी कमीत कमी 3 महिन्यानंतर ना इकडं राजस्थानला जालोरला आलो, नाहीतर आपलं तुम्हाला माहितीच आहे आपण काश्मीर राहतो. 3 महिन्यानंतर आलतो, रस्त्याची पूर्ण वाट लागलेली आहे, घेतलेली आहे. सप्प इथं घोटणावर गेलेला रस्ता. आता कसं कसं करायचं आता गेलं पाहिजे. एक तर बायका रोड असला की नाही टायर पूर्ण दबून चालते, मार खाते टायरी, त्यामुळं जरा दबकं बघून जायला लागते. नाही टायरात दगड बिगड घुसला त्या वाट लागते टायराची, त्यामुळं बघून बघून जायला लागते. तर तुम्ही कंटिन्यू करा. तर आता आम्ही पुढे आम्ही आता मस्तपैकी जेवण बिवण करणार. धन्यवाद. तर बाबानो हे बघा जेवायला बसलोय आम्ही. हे रोट्या केवढ्या मोठ्या बघा, हे रोट्या परात एवढ्या रोट्या तिच्या 1 2 3 4 आणि ह्या ह्याच्यात आणि रोट्या आहेत. काय हे आपला पॅक मारायला चालू आहे इकडं. हे भाजी बिजी असं घालायला लागलाय बघा. हे बघा हे रांडाचा एका रोटीत पोट भरलं म्हणताय. आणि ही रोटी बघा केवढी मोठी आहे.
हे बघा, रोटी केवढी मोठी आहे बघा. रोटी रोटी ना ही चपातीच आहे, पण एवढी मोठी आहे की नाही, रोटी आहे का ताडपत्री आहे शेट्ट काय कळण झाले.
गाडीला
आणि कडी बिडी घालून असं कसं ही राजस्थानी मारवाडी जेवण आहे. आणि लवड्या आपला भात जर दाखव. गाडीत आम्ही असा भात बनवला बघा, मसाले भात एक नंबर असा टॉपचा. आणि हे जेवायला आलाय तुझ्या आईचा दाना तुझ्या काय
एक नंबर आहे ताडपत्रे.
ताडपदरी कसा आहे, कसा आहे,
एक नंबर.
चांगला आहे ताडपदरी
रुमालापेक्षा मोठी आहे.
होय ना? तर हे रोटी आहे की नाही, त्या रोटीची जाडी बघा केवढी, कमीत कमी अर्धा mm. हा, तर असं की नाही कुस्करून असं दणकामध्ये एक नंबर असं टॉप लागते जेवण की नाही, विषयच नाही. त्यामध्ये आपलं हे आता तूप आहे बघा, हे गोकुळचं कोल्हापूरचं ओरिजिनल म्हशीचं तूप आहे. आता हे असं तूप आपण त्यात घालणार आहे, एक नंबर टॉपचं लागणार आहे. तूप अजून फोडलेलं नाही, आता फोडणार आहे मी. आणि तुपानं कसं आहे माहिती आहे काय, चव वेगळी येते, त्यामुळं तूप जर का आपण फोडून जर का घातलो त्यात, आता मी तूप, तर हे बघा गोकुळचं तूप, ओरिजिनल गोकुळचं. आता मी ह्याच्यात थोडं तूप घातली. आता मस्तपैकी आता एक कुस्करायचं असं पूर्ण ह्याचा की नाही भुगा करायचा आणि मग त्याच्यानंतर ना की नाही असा दणका द्यायचा की नाही, विषय टॉपचा. तुपातलं जेवण खायचं हो, विषय नाही. पैसे बिशे सगळं कमवायचं बिमवायचं जे जे काय ते की नाही आपल्या आपल्या ह्याच्यासाठी खायचं. तूप घालून खावा नाहीतर सोनं घालून खावा, पण एकदम टॉपचं खावा. कसं आहे, पोटाला मारायचं नाही, म्हणजे कसं आहे, एक नंबर असं टॉपचं जेवण केलं की नाही कसं टॉपचं होते.
एवढे नंतर खाम
इथलं इथलं खायचं नाही, इथलं काय खायचं नाही. माझी मला एकटं लागते. मी आज खाणार नव्हतो तरी पण आता मी काय काढत नसतो मी.
आणि चपात्या
ते तूप आपलं आपलं ठेवायचं तसं कोणाला द्यायचं नाही. काय तुपाला एवढ्या पैसे दिलेत, गोकुळचं तूप आहे ओरिजिनल.
होय.
केलास कसा आहे दणका. ह्यात मध्ये तूप आहे, रोटी आहे, परत ना दाल तडका आहे आणि कढी आहे. चारी असं मिक्स केलेलं आहे की नाही, एक नंबर असं दणका, विषय नाही. आणि हे फर्स्ट घास टॉपचा विषय आहे. तर तुम्ही जर का माझा ब्लॉग बघत असला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
फॉलो.
ते खाली तुम्हाला जे घंटी दिसते, अशी घंटी असते बघा ना, ते घंटीला दाबा, टच करा, ऑल नोटिफिकेशन करा, जेणेकरून माझं तुम्हाला ब्लॉग तुम्हाला दिसतील. करू वाटलं करा, मी असं जबरदस्ती काय करत नाही. तुम्हाला जर करू वाटलं तर करा, पण करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.